लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 15 एप्रिलच्या भागामध्ये छानपैकी कपल डान्स चालू असतो. इकडे राहुल, नैना, त्याचप्रमाणे अनामिका आणि आता सोहम हे दोघं कपल छान डान्स करत असतात. पण कला आणि अद्वैत यांची काही केमिस्ट्री जुळतच नसते आणि त्यामुळे हे सगळं डान्स करताना खूप साऱ्या गडबडी होत असतात. कलाचा पाय अद्वैतच्या पायावर पडतो. अद्वैत ओरडतो, काय चाललंय हे खरे तुझं? अगं तुला नीट डान्स पण करता येत नाहीये का? तोपर्यंत सरोज म्हणते, काय रे अद्वैत, लागलंय का तुला? रोहिणी म्हणते, सरोज वहिनी तू कशाला विचारतेस, तुझा मुलगा त्याला लागलं तरी बोलणार आहे का लागलं म्हणून? कारण कलाच्या पायामुळे लागलंय की नाही, अगं तो पूर्णपणे कलाच्या आहारी गेलेला आहे. असं म्हणत रोहिणीचं नेहमीप्रमाणे आगीमध्ये तेल ओतणं चालू असतं. इकडे आता कोरिओग्राफरला कळतं की नक्की प्रॉब्लेम काय आहे. मग कोरिओग्राफर इकडे आता रॉकेटच्या कानामध्ये एक गोष्ट सांगते आणि त्याला काही वस्तू आणायला सांगते. रॉकेट मग आता जे सांगितलेलं आहे ते आणण्यासाठी जातो. तोपर्यंत कोरिओग्राफर सांगायला लागते, इकडे दोन कपल बाकीचे खूप छान डान्स करत आहेत, म्हणजे राहुल नैना, सोहम अनामिका यांचं अगदी छान ट्युनिंग जुळलेलं आहे, पण तुम्ही दोघांना अजूनही खूप प्रॅक्टिसची गरज आहे, तुमच्या दोघांचं ट्युनिंग काही जुळलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते सांगायला लागते की तुम्हाला दोघांना प्रॅक्टिसची गरज आहे. आणि मग तिने एक छोटासा रुमाला इतका चौकोनी तुकडा कागदाचा कापडाचा आणायला सांगितलेला असतो आणि हे बघा याच्यावरती डान्स करायचा आहे असं ती सांगते. मग तो तुकडा खाली ठेवल्यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी आधी एकटा डान्स करून घेतो आणि त्यानंतर मग खरे तू एकटी डान्स कर. कोरिओग्राफर डोक्याला हात लावते आणि ती सांगायला लागते, असं नाही चालणार, दोघांनी सोबत डान्स करायचा आहे म्हणून तर याला कपल डान्स म्हणतात ना. आबा शिट्टी वाजवायला लागतात, चला चला डान्स सुरू करा. मग काय, कला आणि अद्वैत छोट्याशा त्या तुकड्यावरती एकमेकांच्या जवळ, एकमेकांच्या अगदी जवळ येऊन डान्स करत असतात. इकडे आता कलाला अद्वैतचा स्पर्श मोहरून टाकत असतो. तर या सगळ्यामध्ये आता सरोजची जळफळ जळफळ होत असते आणि तोपर्यंत अद्वैतचा मोबाईल वाजतो. मोबाईल वाजल्यामुळे मग आता अद्वैत मोबाईलवरती बोलत बोलत जातो. तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता इकडे त्या बाकीच्या दोन्ही कपलला डान्स करण्यासाठी घेतलं जातं. तोपर्यंत डान्स करता करता अनामिका आणि सोहम डान्स करत असतात. अनामिकाचा तोल जातो. तोल गेल्यावरती मग आता अनामिका या सगळ्यामध्ये खाली कोसळते. सोहम तिला धरतो आणि वरती उचलतो. अनामिकाच्या पायामध्ये ट्विस्ट आलेला असतो. त्यानंतर मग आता इकडे अनामिकाला बसवलं जातं. सोहम तिला उचलून आणत असतो आणि हे सगळं पाहत असताना या सगळ्यामध्ये आता काजलला खूप त्रास होत असतो. काजल या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ होत असते. सोहम हे सगळं पाहत असतो. तो अनामिकाला धरतो आणि चेअरवर बसवतो. इकडे आता अद्वैत फोनवरती बोलत चाललेला असतो. तोपर्यंत फोनवरती बोलता बोलता इकडे कला त्याच्याकडे पाहते आणि तिला अद्वैतच्या परफ्यूमचा स्पर्श आपल्याला जाणवतो, सुगंध जाणवतो. ती वास घ्यायला लागते आणि खरंच चांदेकरच्या परफ्यूमचा हा किती मोहक सुगंध आहे. आणि ती विचार करते, मी अद्वैतचा इतका का विचार करत आहे, मला तर कळत नाहीये. आज मला आई बोलली ते खरं असं वाटायला लागलेलं आहे.
कलाला आपल्या प्रेमाची जाणीव झालेली असते. तोपर्यंत इकडे आता काजल बाजूला बसलेली असताना रजनी म्हणते, काजल पाणी दे बरं अनामिकाला. काजल पाणी देते, यंत्रवत सगळ्या तिच्या हालचाली चालू असतात. तोपर्यंत इकडे आता कोरिओग्राफर म्हणते, प्रॅक्टिस तर तुम्हाला करायला पाहिजे, सोहम तू एकटा प्रॅक्टिस करून घे बरं, असं म्हणत सोहमला प्रॅक्टिस करण्यासाठी सांगितलं जातं. आणि त्याच वेळेला इकडे आता अनामिका म्हणते, कुणीतरी एक पार्टनर लागणार आहे, एक काम कर ना. ती काजलकडे बघते आणि ये ना, तू ये ना, आपण इकडे प्रॅक्टिस करूया. काजल थोडीशी ऑकवर्ड होत असते की कसं सोहमसोबत डान्स करायला जायचं. त्यावरती आबा आता सांगायला लागतात, काजल जा जा डान्स कर जा, असं म्हटल्यावरती मग आता काजल डान्स करण्यासाठी तिकडे येते. तोपर्यंत सोहम आणि काजल एकमेकांना ऑकवर्ड होऊन डान्स करत असतात. आणि आता दोघं जण ऑकवर्डली डान्स करत असताना इकडे आता काजल सांगत असते, अशा पद्धतीने का रिॲक्ट होत आहेस, जसं आपण पहिल्यांदाच भेटलोय असं असं म्हणत काजल त्याला प्रश्न विचारत असते. त्यावरती आता इकडे अनामिका पाहत असते आणि सोहम थोडा ऑकवर्ड होत असतो. सोहम म्हणतो, आता हे सगळं बोलण्यासाठी, हे सगळं करण्यासाठी खूप उशीर होऊन गेलेला आहे. ज्या वेळेला आपण आता बोलायला हवं होतं त्यावेळेला आपण बोललोच नाही, त्यावेळेला नको त्या गोष्टींवरती वाद उकरून काढले आणि त्यानंतर आत्ता ही बोलण्याची वेळ कधीच निघून गेलेली आहे, असं म्हणत सोहम या सगळ्यामध्ये आता अनामिकाला बोलत असतो. म्हणजे इकडे आता काजलसोबत डान्स करत असतो, अनामिकाकडे पाहत असतो आणि त्याला या सगळ्यामध्ये आता स्वतःलाच ऑकवर्ड वाटत असतं आणि काय बोलायचं कळत नसतं. दोघं जण एकमेकांसोबत भांडणाच्या सुरामध्ये बोलत असतात. इकडे आता कलाच्या मात्र डोक्यामध्ये अद्वैत काही जाता जात नसतो. अद्वैतचं वागणं, बोलणं, त्याचं हसणं सगळं तिला असं इतकं भारावून टाकलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता ती फोनवरती बोलणाऱ्या अद्वैतकडे पाहत बसते आणि अद्वैतकडे पाहत आता या सगळ्यामध्ये ती आता पूर्णपणे स्वतःला हरवून गेलेली असते. हे सगळं चालू असताना तिच्यासमोर अद्वैत चालत चालत येतो आणि ते विचार करते, खरंच माझं जग सगळं बदलून गेलेलं आहे, माझं जग बदलून या सगळ्यामध्ये आता अद्वैतमय झालेलं आहे. आई बोलते तेच खरं आहे, या सगळ्यामध्ये खरंच मी चांदेकरच्या प्रेमात पडले. आत्तापर्यंत चांदेकरला कित्येक वेळा पाहिलंय, पण तरीसुद्धा चांदेकरच्या सोबतचं हे जे काही आमचं नातं आहे ते नातं आता मला पुढे न्यायचं आहे, असा ती विचार करत असताना अद्वैत पण खूप मोठ्या अगदी जोशामध्ये येतो आणि तो आता येऊन तिकडे कलाकडे पाहायला लागतो. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात आणि छानपैकी आता अद्वैत गुडघ्यावरती बसतो. गुडघ्यावरती बसून आता अद्वैत सांगायला लागतो, may I dance with you, असं म्हणत तो कलाला डान्ससाठी विचारतो. कलाला तर आपण सत्य बघतोय की स्वप्न काहीच कळत नसतं आणि ती भारावलेल्या नजरेने अद्वैतकडे पाहायला लागते. अद्वैत गुडघ्यावरती बसतो आणि कला डान्ससाठी विचारतो. कला सुद्धा मोठ्या अगदी ह्याच्यामध्ये आविर्भावामध्ये अद्वैतला डान्स करण्यासाठी होकार देते. हे सगळं चालू असताना कला त्याच्या हातामध्ये हात टाकणार आणि आता या सगळ्यामध्ये दोघं जण छानपैकी डान्स करणार. तर तितक्यात मागून रॉकेट येतो, रॉकेटचा धक्का कलाला लागतो आणि कलाचं स्वप्नरंजन पूर्णपणे आता फेल झालेलं असतं. कला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे सावध होते आणि सावध झालेली कला आता इकडे पाहते, हे तर माझं स्वप्न होतं. पण त्याचबरोबर तिचं लक्ष समोर जातं. ज्या वेळेला समोर लक्ष जातं त्यावेळेला तिला कळतं की हे दोघं जण इतकं ऑकवर्ड होऊन डान्स का करतायत, नक्की आता असं काय झालंय की हे दोघं जण इतके ऑकवर्ड झालेले आहेत. नाही नाही, या दोघांच्या मध्ये तर चांगली केमिस्ट्री आहे, हे दोघं जण तर एकमेकांचे चांगले मित्रमैत्रिणी आहेत, मग आत्ता ह्या डान्समध्ये दोघं काय बोलतायत, नक्की काय चाललंय, काहीतरी गडबड आहे. मला जो काही सोहमचा डाऊट येतोय, म्हणजे सोहम या सगळ्या लग्नामध्ये खुश नाहीये हा डाऊट येतोय, हा डाऊट नक्कीच खरा असेल का, काय खरं काय खोटं तिला स्वतःलाच काहीच कळत नसतं. बरं, आता हे सगळं चालू असताना दोघांची इकडे बोलणी चालू असतात आणि आता दोघं जण एकमेकांसोबत जवळजवळ भांडत असतात आणि आता आपल्या या दोघांच्या मध्ये जे काही आता आहे हे सगळं सगळं संपुष्टात आलेलं आहे आणि या सगळ्यासाठी खूप उशीर झालाय असं म्हणत सोहम ज्या वेळेला तुटकपणे गोष्टी बोलत असतो त्यावेळेला काजल त्याला गोष्टी समजावून सांगत असते आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते की जरी वेळ झाला असला तरी अजूनही इतका उशीर झालेला नाहीये असं म्हणत असतानाच इकडे आता अनामिका येते आणि मग सोहम वळतो, अनामिकाकडे जातो आणि काजल मागे एकटी पडते. मागे मागे चालत ती टाळ्या वाजवत वाजवत तिकडून निघून जाते. कलाला या सगळ्यामध्ये खूपच गोष्टी ऑकवर्ड वाटतात. काय नक्की काजलच्या मनामध्ये काय चाललंय तिला काही काही कळत नसतं. बरं, आता हे सगळं चालू असताना ती विचार करते, नाही काही झालं तरी मला काजल सोबत बोललंच पाहिजे, म्हणून ती काजलला थांबवते आणि काजलला म्हणते, गुंड्या थांब, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती ती आता तिला थांबवते त्याला, पण त्याच वेळेला आता इकडे काजल म्हणायला लागते, काय झालं? त्यावरती कला सांगते, तू आणि सोहम तुम्ही दोघं जण खूप चांगले मित्रमैत्रिणी आहात, मग आत्ता डान्स करत असताना नक्की तुमच्या दोघांच्या मध्ये काय चाललं होतं आणि खोटं बोलण्याचा बिलकुल प्रयत्न करू नकोस. मी पाहिलेलं आहे की तुम्ही दोघं जण या सगळ्यामध्ये भांडत होतात का, नक्की काय चाललं होतं हे मला कळलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही ताई, तुला काहीतरी तायडे चुकीचं हे वाटतंय, तू असं काय करतेस, अगं आम्ही दोघं जण का भांडू, असं म्हणत ती आता सारवासारव करायला लागते. पण त्याच वेळेला कला म्हणते, तू माझ्याशी खोटं बोलू शकत नाहीस, काय झालंय नक्की तू सांग बरं मला, तुमच्या दोघांच्या मध्ये कसली भांडणं चालू आहेत का? यावरती ती सांगते, नाही अगं ते काय माहितीये का, डान्स करताना त्याला त्याच्या बायकोसोबत परफेक्ट डान्स करायचा आहे आणि आपलं डान्सची बोंबाबोंब तुला माहिती आहे ना, आपल्याला या सगळ्यामध्ये डान्स किती जमतो किती जमत नाही हे सगळं तुला माहिती आहे. मग त्यामुळे तो कटकट करत होता, हा असाच डान्स कर, तो तसाच डान्स कर, हे सगळं तो मला सांगत होता आणि म्हणून आमच्यामध्ये भांडणं चालू होती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, नक्की खरं बोलतीयस ना तू? यावरती मग मात्र ती सांगायला लागते, हो मी खोटं का बोलीन, मी हेच तर सांगत आहे. यावरती मग कला म्हणते, ते सगळं जाऊ दे, तू मला सांग, तू आणि सोहम दोघं एकाच वयाचे आहात, तुमच्या दोघांची मैत्री पण चांगलीच आहे, तर मला सांग सोहमच्या नक्की मनात काय चाललंय ग? खरंच तो या लग्नापासून खुश आहे ना? या लग्नामुळे त्याचा काही प्रॉब्लेम तर नाहीये ना? त्याची काही मजबुरी तर नाहीये ना? म्हणजे मला राहून राहून असं वाटत आहे की काहीतरी तो प्रॉब्लेममध्ये आहे, काही अडचणीत आहे. यावर ती काजल म्हणते नाही नाही, तसं मला तो काही बोलला नाही. आता या दोघींच्या या काही बोलणे चालू असताना इकडे कानोसा घेत असते ती म्हणजे रोहिणी. रोहिणी कानोसा घेते आणि रोहिणी आता पाहायला लागते यांचं काहीतरी चाललंय खरं, पण काय चाललंय? ह्या दोघी जणी एकमेकींशी बोलत आहेत आणि काहीतरी कारस्थान तर करत नाहीयेत ना? मग आता ती सरोजच्या कानाला लागते आणि सरोजच्या कानाला लागून आता ती म्हणायला लागते, सरोज वहिनी हे बघा, म्हणजे काय चाललंय मला कळत नाहीये. हा म्हणजे बघ आता ह्या तिघी बहिणी आपल्या घरामध्ये आहेत, म्हणजे तिघी ही बहिणी काहीतरी नवीन कारस्थान तर करणार नाहीत ना? आपल्या दोन्ही लग्नांच्या वेळेचा आपला अनुभव काही चांगला नाहीये आणि त्यामुळे मला आता असं वाटतंय की ह्या तिघींनी मिळून जर काही कांड केलं तर, या तिघींनी मिळून जर काही कारस्थान केलं तर, आणि आपल्याला या सगळ्यामध्ये आता जर का अडकवण्याचा प्रयत्न करून सोहमचं सुद्धा लग्न मोडलं तर, नाही नाही, मला जरा चिंताच वाटते बरं का वहिनी, तू या सगळ्यामध्ये जरा तरी विचार कर. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता रोहिणी तिचे कान भरत असते आणि ज्या वेळेला रोहिणी कान भरत असते तोपर्यंत मग अर्ध्या हळकुंडाने पिवळी झालेली सरोज सुद्धा या सगळ्यामध्ये पेटून उठते. तोपर्यंतच इकडे आता कला सांगत असते, काजू जर काही प्रॉब्लेमॅटिक असेल तर तू मला सांग ना, तू मला सांगू शकतेस, सोहमच्या आयुष्यामध्ये अशी कोणती गोष्ट आहे का? यावरती काजल म्हणते नाही नाही, असं काही खरंच नाहीये आणि असं असेल तरी मला काहीच माहीत नाहीये. असं म्हणत काजल या सगळ्यामध्ये सांगण्यासाठी नकार देते आणि मग मात्र आता इकडे ती सांगते ठीक आहे असं म्हणत आता इकडे कला तिला जायला सांगते. कला ज्या वेळेला तिला जायला सांगते तोपर्यंत इकडे सरोज कलाच्या सोबत आलेली असते. सरोज येते आणि आता कलाला बोलायला लागते. तोपर्यंत इकडे आता गुरुजींना बोलवलेलं असतं संगीताने आणि गुरुजींना बोलवून आता संगीता म्हणते, गुरुजी आत्तापर्यंत तुम्ही माझ्या मुलींचं जे काही भाकीत केलं ना ते अगदी अचूक होतं, पण आत्ता एकदा एकदा मला या सगळ्यामध्ये तुम्ही आता माझ्या कलेची पत्रिका बघितलीत आणि कलेची पत्रिका बघून तुम्ही सांगितलं होतं की माझ्या कलाच्या नशिबामध्ये खूप श्रीमंत घराणं आहे आणि ती पट्टराणी बनेल. हा म्हणजे ती श्रीमंत घराण्यात गेलेली आहे आणि या सगळ्यामध्ये तिला तिथली सगळीच लोक मानपान देतात असं नाहीये, पण हो तुमचं भविष्य खरं ठरलेलं आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या घरची मोठी सून आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही मला जे काही सांगितलं होतं ना माझ्या 2 नंबरच्या मुलीबद्दल ते सुद्धा सगळं खरं झालेलं आहे. आपण आत्ता मला दाखवायचं आहे ती म्हणजे माझ्या 3 नंबरच्या मुलीची पत्रिका. ही बघा माझ्या 3 नंबरच्या मुलीची पत्रिका, तिच्याबद्दल मला विचारायचं आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात गुरुजी, हे बघा जे मी आधी सांगितलं आहे ना तेच मी आत्ता सांगत आहे. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता भविष्य काही बदलत नसतं, मुळातच भविष्य हे तेच राहत असतं. मी एक गोष्ट तुम्हाला सांगू का, मी तुमच्या तिसऱ्या मुलीच्या बाबतीत सुद्धा हेच सांगितलं होतं की तिसऱ्या मुलीचा सुद्धा नशिबामध्ये राजयोगच आहे आणि ती सुद्धा मोठ्या श्रीमंत घराण्यातच जाणार आहे. मोठ्या श्रीमंत घराण्यात जाऊन आता ती राज्य करणार आहे. हे मी तुम्हाला जे काही सांगितलं होतं ना ते सगळं सगळं सत्यच आहे. फक्त या सगळ्यामध्ये नशीब काही बदलत नसतं. ती सुद्धा तिच्या संसारिक जीवनामध्ये खूप खुश राहणार आहे. तुम्ही कसलंही टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये. हे ऐकल्यावरती संगीता खूपच खुश होते आणि आता स्वप्नरंजन करायला लागते. तोपर्यंत गुरुजी काजलची पत्रिका हातात घेऊन ॲक्च्युली भविष्य पाहायला सुरुवात करतात. गुरुजींच्या चेहऱ्यावरचे बदललेले रंग बघून संगीताला थोडाफार धक्का बसतो. इकडे तोपर्यंत आता इकडे आता सरोज येते. सरोज येते आणि कलाला ती आता खांद्यावरती हात ठेवून ए मुली असं म्हणायला लागते आणि ती सांगते, काय ग तू आणि ही काजल या तुमच्या दोघींचं गुलू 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 सारखं काहीतरी चालू आहे ग, काय साठालोटा चालू आहे का तुमच्या दोघींच्या मध्ये? म्हणजे आता दोन लग्नांच्या मध्ये तुम्ही खऱ्यांनी नुसतीच विघ्न आणलीत, नुसतीच विघ्न आणलीत आणि आत्ता सुद्धा खऱ्यांच्या घरामध्ये जर का विघ्न आणण्याचा तुम्ही दोघीजणी प्रयत्न करत असाल ना तर गाठ माझ्याशी आहे. आतापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुम्हाला सोडून दिलेलं आहे, पण यापुढे मी तुम्हाला सोडणार नाहीये. लक्षात ठेवा, जर का या सगळ्यामध्ये आता माझ्या कुटुंबामध्ये कोणताही त्रास देण्याचा तुम्ही प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे हा, असं म्हणत चिडलेली सरोज आता कलाला फटकारते. कला म्हणते, सरोज मॅडम माझ्या कुटुंबामुळे इकडे कोणताही गोंधळ होणार नाही हे मी तुम्हाला वचन देते. असं म्हणत कला आता इकडे सरोज सोबत बोलत असते. तोपर्यंत अद्वैत येतो, मागून तिला टॅप करतो आणि काय ग चल डान्स करायला जायचंय ना असं म्हणत मग दोघांची प्रॅक्टिस सुरू होते. दोघांची ज्या वेळेला प्रॅक्टिस सुरू होते त्यावेळेला अद्वैतचं लक्ष काजलकडे जातं आणि तो म्हणतो, काय झालं, काजलचा काही प्रॉब्लेम आहे का? काजल या सगळ्यामध्ये अस्वस्थ दिसती आहे, तू तिच्याशी बोललीस का? नक्की काही नाहीये ना प्रॉब्लेम? यावरती कला म्हणते, thank you Chandekar, तू इतका काजलचा विचार करतोस, पण मी तिच्याशी बोलले, तू नको टेन्शन घेऊस, तिला तसं फार काही टेन्शन नाहीये. आणि या सगळ्यामध्ये ती आता त्याचे आभार मानते आणि सांगते की नाही, मी तिच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, तू नको चिंता करूस. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, नक्की ना? यावरती कला सांगते, हो आणि thank you, म्हणजे ती माझी बहीण असून सुद्धा तू इतका तिचा विचार करतोस त्यासाठी, असं म्हणत ती अद्वैतचे आभार मानते आणि त्याच वेळेला दोघं जण डान्स करायला लागतात. डान्स करत असताना इकडे आता अद्वैतची दाढी कलाला टोचते, त्यावरती कला चक्क लाजते आणि ती अद्वैतला म्हणायला लागते, चांदेकर दाढी टोचते तुझी. अद्वैत म्हणतो, मग काय झालं, दाढी आहे ना, मग ती टोचणारच, असं म्हणत अद्वैत तिच्यावरती चिडतो. दोघांच्या मध्ये आता उगाचच काही ना काहीतरी वादविवाद होत असतात आणि कला इकडे बिचारी लाजते. दोघं जण छानपैकी डान्स करत असतात आणि दोघं जण एकदम रोमॅन्टिक होत असतात. कला विचार करते, काय होतंय हे मला, चांदेकरच्या जवळ आल्यावरती मला हे काय होतं, खरंच मला आई बोलली तेच आता खरं वाटायला लागलेलं आहे, खरंच मी चांदेकरच्या प्रेमात पडले.
कलाला प्रेमात पडल्याचे अनेक इंट्युशन मिळत असतात, अनेक त्याला आता हे मिळत असतात. तोपर्यंत कलाला या सगळ्यामध्ये अजून एक इंट्युशन मिळत असतं, ते म्हणजे आता सोहम लग्नाला प्रिपेअर नाहीये किंवा सोहम लग्नाला मनापासून तयार नाहीये, कोणत्या तरी दबावाखाली हे सगळं चाललंय. मग तोच विषय ती आता अद्वैतला बोलते. ती अद्वैतला सांगायला लागते, चांदेकर मला अजूनही असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आता सोहम लग्नाला प्रिपेअर नाहीये किंवा तो मनाविरुद्ध लग्न करतोय. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, माझा भाऊ आहे ना, मी माझ्या भावाला चांगलंच ओळखतो, तुला या सगळ्यामध्ये आता काही विचार करण्याची गरज नाहीये, माझा भाऊ या सगळ्यामध्ये आता व्यवस्थित आहे आणि तो लवकरात लवकर हे लग्न स्वतःच्या मनानेच करतोय. असं म्हणत असताना कलाला अजूनही शंका वाटत असते, आता या लग्नामध्ये काय गोंधळ होणार, या लग्नामध्ये आता काजलमुळे हे लग्न थांबणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.